खाऊन पोट भरेल पण मन भरणार नाही अशी झणझणीत रसरशीत मस्त बिर्याणी आज आपण इथे तयार केलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही बिर्याणी आपण तयार केलेली आहे आणि घरच्या साहित्यात तयार केलेली आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी घेतलेला आहे बासमती राईस. हा 1 किलो बासमती राईस मी मोजून घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये आपण काढून घेतलेला आहे. आता हा राईस जो आहे किंवा हे जे तांदूळ आहेत ते आपल्याला व्यवस्थित स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर तांदूळ बुडतील इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि अर्धा तास हे तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. सर्वात प्रथम बिर्याणीसाठी लागणारा भात आपण तयार करून घेऊया. इथे पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. पाणी चांगलं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. बघा, असा खळखळणारं पाणी आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. तर नेहमीपेक्षा मीठ थोडंसं जास्त घालायचं, कारण बरंचसं मीठ पाण्यामध्ये निघून जातं आणि भाताला मीठ कमी लागतं. त्यामुळे मी इथे 3 चमचे मीठ घातलेलं आहे. यानंतर यामध्ये 2 मसाला वेलची घातलेली आहेत मी, 4 हिरवी वेलची घातलेली आहेत, 3 दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत, 4-5 लवंगा घातलेल्या आहेत, 7-8 काळी मिरी घातलेली आहे. असा आपल्याला हा खडा मसाला जो काही असेल तो घालायचा आहे. अर्धा लिंबूचा रस आपल्याला इथे घालायचा आहे. लिंबूचा रस घातल्याने भात एकदम पांढरा शुभ्र होतो. 1 चमचा आपण साजूक तूप घातलेला आहे. साजूक तुपामुळे भात मऊ पण होतो आणि शिवाय भात चिकट होत नाही, सुटसुटीत होतो. यानंतर अर्धा तास हे भिजवलेले तांदूळ ह्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर हे आपल्याला ह्या पाण्यामध्ये घालायचं आहे. पाण्यामध्ये घातल्यानंतर 1-2 मिनिटांनी आपल्याला ह्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. अधूनमधून हे ढवळवत भात शिजवून घ्यायचा आहे. 90% भात शिजला पाहिजे. पूर्ण भात आपल्याला हे शिजवून घ्यायचा आहे. फक्त तो ओव्हरकुक होता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे इथे मी भात शिजवून घेतला आहे, पण तो सुटसुटीत आहे. तर आता एका चाळणीमध्ये हा भात आपण काढून घेऊया. तर अशा 2-3 चाळण्यांमध्ये मी हा भात काढून घेणार आहे आणि थंड करत ठेवून देणार आहे. बघा, भात एकदम सुटसुटीत तयार झालेला आहे. असा सुटसुटीत भात तयार होणं फार गरजेचं आहे. 27 सप्टेंबर हा माझ्या मुलाचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने घरी मी ही बिर्याणी तयार केली आहे, कारण त्याला बिर्याणी खूप आवडते आणि त्याला माझ्या हातचीच बिर्याणी आवडते. त्यामुळे ही मी स्वतः बनवलेली, स्वतःच्या मनाने बनवलेली बिर्याणी आहे. भात बाजूला ठेवून देऊया. आता इथे वाटण तयार करायचं आहे. मिरची घेतलेली आहे 6-7, आलं घेतलेलं आहे 3-4 इंच, त्याच्यानंतर 2 गड्डा लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहेत. ह्याचं एक हिरवं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इथे 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे मी. 1.5 किलो चिकन आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. तर 4 मोठे चमचे इथे मी दही घेतलेलं आहे.
त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे वाटण जे आपण वाटून घेतलं होतं. त्यानंतर काश्मीरी रेड चिली पावडर 1 चमचा घेतलेला आहे, 1 चमचा घरचा मसाला घातलेला आहे मिक्स मसाला, 1 चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा इथे आपल्याला हळद घालायची आहे आणि चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. तर इथे मी 2 चमचे मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मसाले जे आहेत ते चिकनला चोळून घ्यायचे आहेत, त्यामुळे हातानेच आपल्याला हे चोळायचं आहे. मस्त असं व्यवस्थित ह्याला चोळून घ्यायचं आहे. मसाले सर्व चिकनला व्यवस्थित लागले पाहिजेत. त्यानंतर ह्याला आपण विश्रांतीसाठी ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित मॅरिनेट आपण करून ठेवूया. इथे कांदे घेतलेले आहेत, कांदे मी अर्धा किलो मोजून घेतलेले आहेत. हे कांदे 6 कांदे आहेत लहान मोठे. आता ह्याला आपल्याला चिरायचं कसं आहे तर उभं चिरायचं आहे आणि कांदा पातळ चिरायचा आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने हे कांदे चिरून घेते आहे. एकदम पातळ कांदा चिरायचा आहे. तर ते कांदा मी चिरून घेतलेला आहे आणि आता ह्याला सुटं करून घ्यायचं व्यवस्थित या पद्धतीने. यानंतर ह्यामध्ये आपण घालणार टोमॅटो. तर टोमॅटो आपल्याला लागणार आहे 300 ग्रॅम. इथे 6 छोटे टोमॅटो घेतलेले आहेत मी. टोमॅटोसुद्धा आपल्याला उभा चिरून घ्यायचा आहे, तर पातळ पातळ आपल्याला उभं चिरून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी हे टोमॅटो मस्त असे चिरून घेते आहे. इथे हे टोमॅटो सर्व व्यवस्थित मी चिरून घेतलेले आहेत, त्यालासुद्धा आपण बाजूला ठेवून देऊया. आता दुसरा भाग म्हणजे आपण चिकन तयार करून घेणार आहोत. चिकनची ग्रेव्ही आपल्याला तयार करून घ्यायची आहे. इथे 2 मोठ्या वाट्या मी तेल घातलेलं आहे आणि जो कांदा आपण तयार केला होता त्या कांद्यातला अर्धा कांदा इथे मी फ्राय करून घेणार आहे. तर चांगला मस्त असा आपल्याला तेलामध्ये ह्याला मध्यम आचेवर मी फ्राय करून घेणार आहे. कांदा आता मी अर्धा ह्याच्यामध्ये घातलेला आहे. आता एकदा त्याला मी परतून घेतल्यानंतर ह्याला हात लावायचा नाहीये. मध्यम आचेवर ह्याला चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत मस्त तळून घ्यायचा आहे. आता हा कांदा होत आलेला आहे आणि बघा इथे मस्त असा सोनेरी रंगावर कांदा मी तळून घेतलेला आहे. आता सर्व कांदा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता एका प्लेटमध्ये मी हा कांदा काढून घेतलेला आहे सर्व. ह्याला बाजूला ठेवून देऊया आपण आणि उरलेलं जे तेल आहे त्या तेलामध्ये उरलेला जो कांदा आहे तो सर्व आपल्याला घालायचा आहे. आता आपल्याला इथे ग्रेव्ही तयार करायची आहे. कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला ब्राऊन वगैरे हा कांदा करायचा नाहीये. चांगला गुलाबी रंग आलेला आहे कांद्याला. आता ह्यामध्येच आपल्याला घालायचं आहे हिरवं वाटण, जे अगोदर तुम्हाला मी दाखवलं की हे कशा पद्धतीने मी तयार केलेलं आहे. हिरवं वाटण थोडंसं परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये उभा चिरलेला जो टोमॅटो आपण तयार केलेला आहे तो घालायचा आहे आणि टोमॅटो देखील आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. चांगला टोमॅटो मस्त नरम झाला पाहिजे.
टोमॅटो चांगला नरम झाला की यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. तर इथे मी घालते घरचा मसाला. तर मी 2.5 चमचे इथे घरचा मसाला घेतलेला आहे. 1 चमचा आपण मॅरिनेशनमध्ये पण घातलेला आहे. 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे चांगला कलर येण्यासाठी. अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे आणि इथे मी घेतलेला आहे बिर्याणी मसाला, तो देखील आपण 1 चमचा पुन्हा वापरणार आहोत. तर जे मसाले आपण मॅरिनेशनमध्ये वापरले होते तेच मसाले आपण इथे वापरलेले आहेत. आता हे सर्व मस्त तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे मस्त ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. बघा हे मस्त आता परतून घेतलेलं आहे मी, छान असा ह्याला रंग आलेला आहे. आता इथे घेतलेले आहेत 20 ते 25 साधारणतः काजू आणि ह्या काजूला आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे, त्यामुळे मी पहिल्यांदा फिरवून घेतलं एकदा मिक्सरला. आता मी 2-3 चमचे पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून ह्याची अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ह्या काजूच्या पेस्टमुळे एक चिकन जे आहे ना ते अतिशय स्वादिष्ट लागते. आता ही पेस्ट आपण ह्या मसाल्यामध्ये घालूया. ह्या काजूच्या पेस्टमुळे बिर्याणीची चव जी आहे ती वाढते, मस्त चविष्ट अशी बिर्याणी तयार होते. आता हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे मस्त. एक 2-3 मिनिटं आता मी हे परतून घेते आहे. बिर्याणी आपण रोज करत नाही, कधीतरी करतो, त्यामुळे बिर्याणी करताना कुठल्याही वस्तूचा कॉम्प्रोमाइज करायचं नाही आहे किंवा कंजूसपणा करायचा नाही आहे. अगदी मनसोक्त मस्त असं बिर्याणी आपल्याला तयार करायची आहे. आता मॅरिनेट केलेलं चिकन जे आहे ते सुद्धा आपल्याला ह्या मसाल्यामध्ये घालायचं आहे. चिकनमधले मसाले कच्चे आहेत, त्यामुळे आता 5-6 मिनटं आपल्याला हे मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे चिकन. इथे तुम्ही पाहू शकता की चिकनला किती सुंदर कलर आलेला आहे. तर आपण इथे वापरलेली आहे काश्मीरी रेड चिली पावडर, त्यामुळे हा कलर जो आहे तो खूप सुंदर येतो. त्याचप्रमाणे हळद जी आहे ती हळद वापरताना आपल्याला ती योग्य प्रमाणातच वापरली पाहिजे, तरच कलर जो आहे तो सुंदर येतो. आता 1 चमचा इथे कसुरी मेथी मी घेतलेली आहे. कसुरी मेथीमुळे देखील मस्त असा फ्लेवर येतो, त्यामुळे ती घालायची आहे. आणि आता व्यवस्थित हे परतून घेते आहे. बघा 5-6 मिनटं मी हे चांगलं आता परतून घेतलेलं आहे चिकन. आता चिकन आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे झाकण ठेवून आपण ह्याला शिजवून घेऊया. तर अधूनमधून ह्याला चेक करत राहायचं आहे चिकन शिजेपर्यंत. आता इथे आपण झाकण खोलून बघूया. तर ह्याला बघा मस्त असं पाणी सुटलेलं आहे. आपण इथे बिलकुल पाणी वापरलेलं नाही तरीसुद्धा चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत पुदिन्याची पानं. थोडीशी पुदिन्याची पानं मी बारीक चिरून घेतली. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. कांदा जो आपण तळलेला होता त्यातला थोडासा कांदा मी ह्यामध्ये घातलेला आहे. पुन्हा एकदा हे मस्त असं परतून घेऊया आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. शिजवताना मात्र चिकन खूप ओव्हरकुक करायचं नाही आहे, तर त्याचे पीसेस जे आहे ते अगदी अख्खे राहिले पाहिजेत, असं चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर झाकण लावू आणि चिकन शिजवून घेऊ. इथे मी आता चिकन शिजवून घेतलेलं आहे. तर आपण पाहूया चिकन शिजलं आहे किंवा नाही.
थोडंसं ह्याला आपण ढवळवून घेऊया. बघा मस्त ह्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे, कलरही खूप सुंदर आलेला आहे. आणि आता चिकन शिजलं आहे किंवा नाही हे आपण पाहूया. तर बघा चिकन जे आहे ते मस्त असं शिजलेलं आहे. खूप पण याला ओव्हरकुक करायचं नाही आहे. तर भात आणि चिकन दोन्हीही ओव्हरकुक करायचे नाही आहेत हे लक्षात ठेवायचं आहे. आता जे चिकन आहे त्यातलं अर्ध चिकन आपण काढून घेऊया, बाजूला ठेवू, कारण आपल्याला ह्याला लेअर द्यायचे आहे. तर किती सोपं आहे, एक भात तयार करून घ्यायचा, एक चिकनची ग्रेव्ही तयार करून घ्यायची. आता आपल्याला ह्याला लेअर द्यायचे आहेत. तर इथे आता बघा मी तळलेला कांदा घेतलेला आहे, तो थोडासा ह्यामध्ये घातलेला आहे. पुदिन्याची पानं घातलेली आहेत, कोथिंबीर घालायची आहे थोडीशी. त्यानंतर आता भाताचा लेअर द्यायचा आहे. भात एकदम सुटं करून घालायचं. भातातले खडे मसाले जर तुम्हाला काढून टाकायचे असेल तर काढून टाकले तरीसुद्धा चालतील, मी तसेच ठेवलेले आहे. आता एक लेअर झाल्यानंतर ही जी आपण भाजी बाजूला करून ठेवली होती ती भाजी यावर घालूया, पसरवून घ्यायची व्यवस्थित. ग्रेव्ही पण आपण वरती घालूया. सर्व चिकन आपण व्यवस्थित ह्याच्यावर पसरवून घ्यायचं. आता हा आपला दुसरा लेअर आहे. आता पुन्हा ह्यावर कांदा घालायचा, पुदिना आणि कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची, यामुळे खूप छान टेस्ट येते बिर्याणीला. आणि पुन्हा आपण हा भात यामध्ये घालायचा आहे. भात व्यवस्थित घालून झाला की ह्यावर 1-1.5 चमचा मी साजूक तूप घातलेला आहे. त्यानंतर तळलेला कांदा घातलेला आहे. बघा राहिलेला सर्व कांदा मी आता इथे वापरलेला आहे. आणि इथे मी एक चिमूटभर केशर दुधामध्ये भिजत ठेवलं होतं, ते दूध घालायचं आहे. थोडंसं मी शिल्लक ठेवलेलं आहे कारण अजून आपला भात आहे. पुन्हा एक भाताचा लेअर द्यायचा आणि आता वरून पुन्हा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. 1 ते 1.5 चमचा मी पुन्हा वरून साजूक तूप घालते, कारण वरच्या भाताला पण काहीतरी फ्लेवर पाहिजे ना. तुपामुळे हा भात छान लागतो आणि केशरमुळे चांगलं सुगंधित असं हे भात तयार होतं. आता राहिलेलं केशर दूध पण आपण घालून घेऊ वरती. आता हे आपलं अरेंज करून झालेलं आहे, लेयर देऊन झालेले आहेत. आता बघा खाली तवा ठेवायचा लोखंडी आणि त्यावर हे पातेलं ठेवायचं आणि मंद गॅसवर आपल्याला ह्याला दम द्यायचा आहे. खाली असं तवा ठेवल्यामुळे बिर्याणी जी आहे ती खाली लागत नाही. झाकण लावून आता ह्याच्यावर आपण वजन वस्तू ठेवायची आणि ह्याला दम द्यायचा आहे. तोपर्यंत इथे आपण चांगली कोशिंबीर तयार करू. इथे मी काकडी घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि कांदा घेतलेला आहे, बारीक बारीक चिरून घ्यायचा. यामध्ये भरपूर अशी दही घालायची आहे.
आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. दही आवश्यकतेनुसार यामध्ये घालायची, तुम्हाला किती दही हवी आहे त्यानुसार. त्यानंतर इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे, तर एक चिमूटभर काळं मीठ घालायचं आणि मस्त अशी ही कोशिंबीर तयार झालेली आहे. तर बिर्याणीसोबत ही मस्त अशी दह्याची कोशिंबीर छान लागते, त्यामुळे ही अवश्य बनवायची. आता हिला बाजूला ठेवून देऊया आपण. आणि इथे आता बिर्याणीला दम देऊन झालेला आहे. एक 15 ते 20 मिनटं मी ह्याला मंद आचेवर ठेवून दिलं होतं. आता आपण बिर्याणी कशी झाली आहे ते पाहूया. बघा, वरचा भात तर एकदम मोकळा मोकळा तयार झालेला आहे. ही बिर्याणी जी आहे ती मस्त अशी रसरशीत झालेली आहे आणि तितकीच ती स्वादिष्ट झालेली आहे. तुम्ही पाहू शकता त्याला किती सुंदर कलर आलेला आहे. आणि आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. व्यवस्थित अशी मोकळी झालेली आहे, दाणा न दाणा त्याचा सुट्टा झालेला आहे. एकदम मस्त अशी ही बिर्याणी तयार झालेली आहे. बिर्याणी जी आहे ती खूप गच्च असता कामा नये किंवा खूप अशी कोरडी असता कामा नये, तर ती अशी मऊसूद असायला पाहिजे, सुटसुटीत असायला पाहिजे, म्हणजे खाताना ती घसायला लागत नाही किंवा घसायला बसत नाही. तर अशी ही बिर्याणी मस्त तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला बघूनच कळेल की ही बिर्याणी किती सॉफ्ट तयार झालेली आहे. कलरही त्याचा अतिशय सुंदर आलेला आहे, मोकळी तयार झालेली आहे. खाऊन पोट भरेल पण मन भरणार नाही अशी मस्त बिर्याणी आपली तयार झालेली आहे. घेतलेल्या साहित्यात ताव मारून जरी खाल्ली तरी 10 जण आरामशीर ही बिर्याणी खाऊ शकतात. चला तर मग मस्त अशी ताव मारून ही बिर्याणी खाऊया. तुम्हाला कशी वाटली माझी बिर्याणीची रेसिपी? आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.